नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आमच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात मोठी आनंदाची वार्ता की आता नवीन हंगामात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5000 होण्याचा मार्ग झाला मोकळा. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट आहे. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात मोठी आनंदाची वार्ता आहे की आता नवीन हंगामात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 5000 होण्याचा मार्ग झाला मोकळा. पण देशांतर्गत बाजारामध्ये आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भविष्यात असं काय घडणार आहे की यामुळे आता नवीन हंगामात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 5000 होण्याचा मार्ग झाला मोकळा. आणि अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये मग नवीन हंगामात सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपल्या सर्वांना मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात मोठी आनंदाची वार्ता की आता नवीन हंगामात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5000 होण्याचा मार्ग झाला मोकळा. पण नवीन हंगामामध्ये देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 5000 का होणार, कधी होणार आणि कसं होणार? आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत बाजारामध्ये आता भविष्यात कशा पद्धतीनं समीकरण घडणार की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 5000 होण्याचा मार्ग झाला मोकळा? चला बघूया.
तर बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा प्रथम विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये अमेरिकेचं उत्पादन वाढणार या असणाऱ्या अपेक्षित गोष्टीमुळे आपल्याला जागतिक बाजारात बाजारभाव हा सीबॉटवर घसरताना दिसला आणि बाजारभाव तब्बल 4 वर्षांच्या निच्चांकी स्तरावरती आला. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आजही सोयाबीनचा बाजारभाव सीबॉट वरती $9.50 प्रतिबुशेलच्या आसपास आहे. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, जे काही वाईट व्हायचं होतं ते सगळं होऊन गेले. अमेरिकेतील घटनाक्रमाचा परिणाम देशांतर्गत बाजारात होऊन देशात सुद्धा बाजारभाव 3900 ते 4300च्या दरम्यान या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जे काय वाईट होतं ते होऊन गेले. आता हा जर बाजारभाव बघितला तर अमेरिकेचं उत्पादन एका मर्यादेपर्यंत वाढणार हे अपेक्षित आहे, त्याच्यावर जाणार नाही. झालं तर याच्यामध्ये मित्रांनो आपण एक बघू शकतो बदल की घट होऊ शकते पण वाढ नाही. म्हणजे यामुळे काय होणार की बाजारभाव घटण्याची शक्यता आता संपली. दुसरी गोष्ट, हा जो बाजारभाव आहे तो अत्यंत निच्चांकी स्तरावर आहे आणि सध्याच्या कंडिशनला सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर महिन्यात ब्राझील या देशामध्ये पेरणी या ठिकाणी सोयाबीनची होत असते, अर्जेंटिनामध्ये नोव्हेंबर महिन्यात होते आणि यामुळे एवढा कमी बाजारभाव मिळतोय म्हणून जो सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन्ही देशातील तो आता सोयाबीनकडे पाठ फिरवताना दिसू शकतो आणि 25% जी पेरणी आहे ती ब्राझील आणि अर्जेंटिनामध्ये यावर्षी कमी होताना दिसू शकते. आता हे घडलं याची शक्यता फार मोठ्या प्रमाणात आहे. तर लक्षात घ्या की भविष्यात 2025 मध्ये जागतिक सोयाबीन उत्पादन 100% घटणार, कारण ब्राझील नंबर 1चा देश आहे तर अर्जेंटिना 3 नंबरचा आहे आणि दोन्ही देश प्रामुख्यानं निर्यात करतात. आता या दोन्ही देशामध्ये जर मला सांगा उत्पादन घटलं तर याचा थेट परिणाम काय होणार, जागतिक बाजारावरती होणार, कारण मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण झाली तर मला सांगा याचा थेट परिणाम जागतिक बाजारावरती होऊन सीबॉटवर बाजारभाव वाढणार. आणि हे महत्त्वाचं कारण आहे की ज्या कारणामुळे आपल्या देशात बाजारभाव वाढीसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होऊन देशात सुद्धा बाजारभाव 5000च्या वर जाऊ शकतो. पण आता हे सगळं घडणार कधी, डिसेंबर जानेवारी महिन्यापासून पुढे. कशामुळे, तर डिसेंबरच्या मध्यापर्यंत आपल्याला ब्राझीलमध्ये पेरणी किती झाली, अर्जेंटिनात किती झाली हे स्पष्ट होईल. तर हे एक महत्त्वाचं कारण की ज्याच्यामुळं मार्ग मोकळा होणार आहे. आणि दुसरं कारण मित्रांनो की बाबा महाराष्ट्रामध्ये निवडणूक आहेत डिसेंबरमध्ये, म्हणजे आपल्या राज्यामध्ये. आता काय झालं की मागच्या लोकसभेच्या निवडणुकीला शेतकऱ्यांनी काय केलं की सरकारला फार अडचणीत आणलं, सत्ताधारी पक्षाला, आणि ही अडचण आता विधानसभेला पुन्हा एकदा उभी राहू नये म्हणून या ठिकाणी काय होणार आहे मित्रांनो, सरकार कंबर कसणार आहे.
आणि हमी भावावरती मोठ्या प्रमाणात खरेदी करताना दिसणार आहे. ही खरेदी मला वाटते की जवळपास आपल्याला दिवाळीच्या आसपास होताना दिसेल आणि सरकारने खरेदी सुरू केली तर सेंटिमेंटल इम्पॅक्ट पडणार आणि सायकोलॉजिकल इम्पॅक्ट पडणार आणि याच्यामुळं काय होणार मित्रांनो, आपल्याला सोयाबीन बाजारात खरेदीसाठी कॉम्पिटिशन निर्माण होताना दिसेल. याचा फायदा सामान्य कास्तकार बांधवांना मिळून डिसेंबर जानेवारी महिन्यात या महत्त्वाच्या कारणामुळे जर बाजारभाव 5000पर्यंत पोहोचला अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातील स्थिती व देशांतर्गत बाजारातील स्थिती, सध्याच्या हमीभावावर सरकारची खरेदी करण्याची तयारी, अन्यथा भावांतर योजनेद्वारे भावातील फरक देण्याची तयारी, यामुळे सोयाबीनच्या बाजारभावाला अनुकूल गोष्टी होणार आहेत भविष्यात. आणि यामुळे डिसेंबर जानेवारी महिन्यात जर देशांतर्गत बाजारात बाजारभाव 5000च्या पार गेले तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. तुम्हाला काय वाटते मग डिसेंबर जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात मी जे म्हणतोय की बाजारभाव 5000 होण्याचा मार्ग झाला मोकळा, 5000चा बाजारभाव डिसेंबर जानेवारी महिन्यात आपल्याला मिळेल अथवा नाही, कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.